नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आज शेतकरी दिन आहे असे म्हणतात. आज आपल्या देशातील शेतकऱ्यांचे बडे नेते चौधरी चरण सिंग यांची जयंती आहे. चरण सिंग काँग्रेसचे बडे नेते होते, पण काँग्रेस सोडल्यानंतर त्यांनी थेट पंतप्रधानपद गाठले. मग प्रश्न असा आहे की त्यांच्यासारख्याला काँग्रेसमध्ये वाव का मिळाला नाही? चौधरीजी आयुष्याच्या अखेरपर्यंत शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी भांडत होते. एवढे सर्व असताना आजचा दिवस शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा असला पाहिजे. सरकारनेही याचे महत्व समजून शेतकऱ्यांना काही ना काहीतरी दिले पाहिजे, पण आता तेही दिवस कुठेच राहिलेले नाहीत. देशाच्या कानाकोपऱ्यातून या किसान दिनाचा जयघोष अतिशय जोरदारपणे व्हावा असे वाटत होते, पण आज दिवसभर तरी शेतकरी उपाशीच राहिलेला आहे. चौधरी चरण सिंग असताना शेतकऱ्यांचे जे प्रश्न होते ते तसेच कायम आहेत. शेतकऱ्यांना योग्य भाव मिळत नाही. साधे तुरीचे उदाहरण घेऊया. गेल्या 2-3 दिवसातच तुरीच्या भावात क्विंटल मागे 1500 रुपयांची घसरण झाली. सोयाबीन आणि कापूस यांची खरेदी व्यापारी अत्यंत कमी दराने करत आहेत. मग सरकारने दिलेल्या मिनिमम सपोर्ट प्राइसला म्हणजे किमान भाव हमीला काही अर्थ उरला आहे काय? जर व्यापारी सरकारचा आदेशच पाळत नाहीत तर हा किमान हमी भाव म्हणजेच इंग्रजीमध्ये मिनिमम सपोर्ट प्राइसचा आदेश देऊन उपयोग काय? एकूणच या देशाचा शेतकरी ज्या अपेक्षित आहे त्याला अपेक्षित जे आहे ते मिळत नाही आणि अनपेक्षितपणे नको तितके खर्च करावे लागते. त्यामुळे किसान दिनाच्या निमित्ताने एवढेच सांगावेसे वाटते की आपण ठरवलेले किमान मूल्य तरी शेतकऱ्यांच्या पदरात पडले पाहिजे. बाकीचे जाऊ द्या, दिन शेतकऱ्याला शेतकरी दिन आपला वाटला पाहिजे, एवढीच आमची माफक अपेक्षा. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.